अर्जदार नामे नागेश पेंटप्पा कंदिकटला, राहणार सव्वीस सी एकोणसत्तर, विणकर गृह उद्योग सहकारी संस्था, एम I D C Solapur यांनी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांना बेकायदेशीर दस्त्याच्या आधारे मिळकतीमध्ये घुसखोरी करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देण्याबाबत कारवाई व्हावी म्हणून अर्ज केला होता. सदरचा अर्ज एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे प्राप्त झाला. त्यानंतर अर्जाची अधिक कसून चौकशी केल्यानंतर गैर अर्जदार नामे शिवलाल तुळशीराम निंबाळकर वय एकावन्न, राहणार प्लॉट नंबर दोनशे एकोणतीस, न्यू सुनील नगर, एमआयडीसी सोलापूर, लक्ष्मण शिवलाल निंबाळकर वय अठ्ठावीस, राहणार प्लॉट नंबर दोनशे एकोणतीस, न्यू सुनील नगर, एमआयडीसी सोलापूर यांच्यावर भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तेचाळीस, पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चालू आहे. तसेच अर्जदार नामे भारत भीमा कोळी वय सदुसष्ट, व्यवसाय माजी सैनिक, राहणार जमादार वस्ती, प्लॉट नंबर सत्तावन्न, नीलम नगर, एमआयडीसी सोलापूर, मोबाईल नंबर सत्तर तीनशे त्र्याण्णव दोनशे सत्तावन्न यांनी पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांच्याकडे अनिल शेतसंधी व वसुधा डेव्हलपर्सचे मालक बुच्चय्या गुंडेली यांनी अतिक्रमण केले आहे व जागेवरील लोखंडी बोर्ड व सिमेंटचे पोल लावलेले तार कंपाऊंड चोरीस गेले आहे याबाबत अर्ज केला होता. सदरचा अर्ज एमआयडीसी पोलीस ठाणे येथे प्राप्त झाला. त्यानंतर सदर अर्जाची अधिक कसून चौकशी केली असता गैर अर्जदार नामे अनिल सेतसंधी व वसुधा डेव्हलपर्सचे मालक बुच्चय्या गुंडेली यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तेचाळीस, तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकिशोर सोळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांच्याकडून बेकायदेशीररित्या जागा बळकावून दमदाटी करून शिवीगाळ करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसम यांच्याविरुद्ध तक्रार देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक.